सावधान वृश्चिक राशीच्या लोकांनो, यंदाची महाशिवरात्री तुमच्या आयुष्याला अशी कलाटणी देणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. गरिबीतून मुक्ती आणि नशिबाचे दरवाजे उघडण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी फक्त हे एक पान तोडून आणा. तुमची सात पिढ्यांची दरिद्रता संपेल आणि पैसा, प्रेम, सत्ता तुमच्या पायाशी असेल. नक्की काय आहे हा चमत्कार जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार भाविकांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. वर्षातून एकदा येणारी महाशिवरात्री म्हणजे साक्षात शिव आणि शक्तीच्या मिलनाचा पवित्र उत्सव. ही केवळ एक रात्र नसून ब्रह्मांडात मिळणारी सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनात सामावून घेण्याची एक मोठी संधी आहे. शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव पृथ्वीवर अतिशय प्रसन्न मुद्रेत असतात आणि आपल्या भक्तांच्या लहानशा सेवेनेही ते संतुष्ट होतात. आज आपण विशेषतः वृश्चिक राशीच्या जातकांसाठी महादेवाचा असा एक गुप्त आणि अत्यंत प्रभावी उपाय पाहणार आहोत, जो तुमच्या आयुष्यातील सर्व संकटांचा नाश करेल. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळदेव आहे आणि वृश्चिक ही जलतत्वाची रास आहे. सध्याच्या ग्रहमानानुसार अनेक वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक तणाव, आर्थिक चणचण किंवा कुटुंबातील कलहाचा सामना करावा लागत असावा. मेहनतीचे फळ मिळत नाहीये किंवा नशिबाची साथ कमी पडते असे तुम्हाला वाटत असेल तर काळजी करू नका, कारण महादेवाला आशुतोष म्हटले जाते, म्हणजेच ते लवकर प्रसन्न होणारे देव आहेत. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही महाशिवरात्री एक वरदान ठरणार आहे. या दिवशी काही विशेष तांत्रिक आणि आध्यात्मिक उपाय करून तुम्ही तुमच्या नशिबाचा उदय करू शकता. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अतिशय साधा पण अत्यंत प्रभावशाली आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही मोठे खर्च करण्याची गरज नाही, तर फक्त निसर्गातील एका पवित्र झाडाच्या पानाचा वापर करायचा आहे. हे झाड महादेवाला अत्यंत प्रिय आहे आणि त्या झाडाच्या पानात अशी शक्ती दडलेली आहे जी तुमच्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचा प्रभाव नष्ट करू शकते. हे पान कधी तोडायचे आणि कसे आणायचे, महादेवाला कसे अर्पण करायचे याची संपूर्ण शास्त्रोक्त माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण लक्षात ठेवा, हा उपाय करताना मनात स्वामींची भक्ती आणि महादेवावर अढळ श्रद्धा असणे अत्यंत गरजेचे आहे.
व्हिडिओमध्ये आपण फक्त त्या एका पानाबद्दलच नाही, तर वृश्चिक राशीसाठी महाशिवरात्रीचे विशेष शुभ मुहूर्त, पूजेची योग्य पद्धत आणि कोणत्या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला त्वरित फळ मिळेल हे सर्व सविस्तर पाहणार आहोत. जर तुम्हालाही तुमच्या जीवनात पैसा, प्रेम आणि प्रतिष्ठा मिळवायची असेल तर हा व्हिडिओ एक सेकंदही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या विशेष आणि चमत्कारिक विषयाला. लवकरच भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा सर्वात मोठा उत्सव म्हणजेच महाशिवरात्री येत आहे. ही रात्र केवळ जागरणाची नसून ती सिद्धी प्राप्त करण्याची रात्र आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीसाठी महादेवाची उपासना करण्याचे वेगवेगळे मार्ग सांगितले आहेत. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी अशा एका गुप्त उपायाबद्दल बोलणार आहोत, जो केल्याने तुमच्या आयुष्यातील गरिबी, क्लेश आणि अपयश कायमचे दूर होऊ शकते. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी उठून एका विशिष्ट झाडाचे पान तोडून आणणे तुमच्या भाग्याला कलाटणी देऊ शकते. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळदेव आहे. मंगळ हा ऊर्जेचा आणि साहसाचा कारक मानला जातो, तर भगवान शिव हे या ऊर्जेचे मूळ स्रोत आहेत. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आयुष्यात अनेकदा चढ उतार पाहावे लागतात. कधी अचानक धनलाभ होतो तर कधी मोठे नुकसान. शत्रूंचा त्रास आणि मानसिक अशांती या राशीला अनेकदा सतावते. अशा वेळी महाशिवरात्रीचा मुहूर्त या राशीसाठी वरदान ठरतो. या दिवशी जर तुम्ही श्रद्धेने महादेवाची आराधना केली तर तुम्हाला केवळ पैसाच नाही तर प्रेम, अखंड संपत्ती आणि समाजात मोठी प्रतिष्ठा प्राप्त होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठणे अत्यंत आवश्यक आहे. आता आपण त्या मुख्य उपायाकडे वळूया. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध वस्त्र परिधान करून आपल्या घराच्या जवळ असलेल्या रुईच्या झाडापाशी जा. रुईचे झाड हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनी या झाडाचे एक स्वच्छ आणि न फाटलेले पान तोडून आणावे. पान तोडताना मनात ओम नमः शिवाय किंवा ओम अंगारकाय नमः या मंत्राचा जप करावा. हे पान घरी आणून स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने धुवावे. त्यानंतर या पानावर चंदनाने शिव असे नाम लिहावे लिहावे. हे पान भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केल्याने तुमच्या कुंडलीतील मंगळदोष शांत होतो आणि अडकलेली कामे मार्गी लागतात. हे पान अर्पण केल्यावर महादेवाकडे आपली मनोकामना व्यक्त करावी. जर तुम्हाला पैशांची चणचण असेल तर महादेवाला प्रार्थना करा की तुमच्या उत्पन्नाचे मार्ग मोकळे व्हावेत. प्रेमसंबंधात दुरावा आला असेल किंवा विवाहात अडथळे येत असतील तर हे रुईचे पान तुमच्या आयुष्यात स्थिरता घेऊन येईल. रुईच्या पानांचा हा उपाय वृश्चिक राशीच्या लोकांसाठी विजय मिळवून देणारा मानला जातो. शास्त्रानुसार जे लोक महाशिवरात्रीला महादेवाला ही पाने अर्पण करतात त्यांच्या शत्रूंचा नाश होतो आणि समाजात त्यांची प्रतिष्ठा वाढते. या उपायामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि नकारात्मकता कायमची निघून जाईल. केवळ पान अर्पण करून थांबू नका, तर शक्य असल्यास महाशिवरात्रीला वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर मधाने आणि शुद्ध तुपाने अभिषेक करावा. मध अर्पण केल्याने तुमच्या स्वभावातील उग्रता कमी होते आणि रखडलेली आर्थिक कामे पूर्ण होतात. तसेच या दिवशी लाल रंगाच्या वस्तूंचे दान करणे, जसे की गूळ किंवा मसूर डाळ, हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. महादेवाची भक्ती करताना मनात कोणतीही संशय ठेवू नका. तर भाविकांनो, आज आपण वृश्चिक राशीसाठी महाशिवरात्रीचा तो चमत्कारिक उपाय पाहिला. तो अतिशय श्रद्धेने आणि भक्तिभावाने करा. लक्षात ठेवा, भगवान शिव हे भोलेनाथ आहेत. त्यांना सोन्या चांदीच्या दागिन्यांपेक्षा तुमच्या मनातील भाव आणि एक साधे पान जास्त प्रिय आहे. आयुष्यात कितीही संकटे आली, आर्थिक अडचण आली किंवा कोणाचेही सहकार्य मिळत नसेल तरी घाबरू नका, कारण ज्याच्या पाठीशी महादेवाची आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद असतो त्याचे कोणीही अहित करू शकत नाही. हा उपाय करताना मनात कोणतीही संशय ठेवू नका, कारण संशय असेल तर उपायाचे फळ मिळत नाही. पूर्ण विश्वासाने हे पान महादेवाला अर्पण करा आणि आपले दुःख त्याच्या चरणी अर्पण करा. आपल्या ASTRO WITH SWAMI चॅनेलचा उद्देशच आहे की आपल्या हिंदू धर्मातील ही प्राचीन शास्त्रोक्त माहिती आणि छोटे छोटे प्रभावी उपाय तुमच्यापर्यंत पोहोचावेत, जेणेकरून तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल आणि सुखसमृद्धी नांदेल. महाशिवरात्रीच्या या पवित्र काळात आपण अजूनही काही विशेष व्हिडिओ घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये इतर राशींचे उपाय आणि महादेवाच्या पूजेच्या विशिष्ट पद्धती सांगितल्या जातील. त्यामुळे चॅनेलशी जोडलेले राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ मार्गदर्शक वाटला असेल आणि यामुळे तुमच्या ज्ञानात भर पडली असेल तर हे पुण्यकर्म इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा, कारण दुसऱ्याचे भले चिंतले की आपलेही भले होते, हाच स्वामींचा संदेश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमची उपस्थिती महादेवाच्या चरणी लागेल. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचे बेल आयकॉन दाबा. यामुळे आमचे येणारे सर्व आगामी व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. महाशिवरात्रीचा हा सण तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या आयुष्यात आनंद, आरोग्य आणि ऐश्वर घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन आजचा हा विषय आपण येथेच थांबूया. महादेवाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा ASTRO WITH SWAMI. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.